सतर्कतेचा इशारा. नमस्कार, आपण पाहत आहात Sahara Samachar. शहानूर मध्यम प्रकल्पाचा पाणलोट क्षेत्रामध्ये पाऊस सुरू असल्यामुळे धरणाच्या जलाशय पातळीत वाढ होत आहे. आज दिनांक 26 ऑगस्ट 2025 रोजी 7 वाजता जलाशय पातळी ही 446.38 मी असून साठ्याची टक्केवारी 81.64% इतकी आहे. धरण प्रजलन सूचीनुसार ऑगस्ट अखेर पाणी पातळी 445.5 मिलीमीटर व पाणीसाठा 75.11% अपेक्षित आहे. धरणाच्या पाणलोट क्षेत्रात होत असलेल्या व अपेक्षित पर्जन्यमानाचा विचार करता आज सकाळी 8:30 वाजता दोन द्वार 5 सेमीवरून चार द्वार 5 सेमी उघडण्यात आले असून विसर्ग 14.28 घमिसे नदीपात्रात सोडण्यात येणार आहे. येत्या 24 तासात किंवा त्यापूर्वी शहानूर धरणातून नदीपात्रात येणाऱ्या एव्याप्रमाणे जो आहे विसर्ग कमी जास्त करण्यात येईल. पावसाचे प्रमाण पाहता पुढील काही वेळात निसर्गामध्ये अजून वाढ करण्यात येऊ शकते, विसर्गामध्ये अजून वाढ करू येऊ शकते. तरी सर्व यंत्रणांनी सतर्क राहून ग्रामस्थांना नदीपात्रात जाण्यास व नदीपात्र ओलांडण्यास मनाई करण्यात येत आहे, ही विनंती. अशा प्रकारची सूचना जी आहे ते शहानूर मध्यम प्रकल्प पूर नियंत्रण कक्ष यांच्याकडनं देण्यात आली आहे. वंध्यत्व हा काही खूप मोठा आजार नाही. होय, वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य आहे. आधुनिक वैद्यकीय उपचार आणि सहाय्यक प्रजनन तंत्रांमुळे अनेक जोडप्यांना गर्भधारणा करणे शक्य झाले आहे. वंध्यत्वावर मात करणे शक्य आहे का?
होय, अनेक आधुनिक उपचार जसे की IUI, IVF, ICSI या सर्व नवीन वैद्यकीय तंत्रज्ञानामुळे वंध्यत्वावर मात करणे आता सहज शक्य झालेले आहे.
तुम्हाला वंध्यत्व निवारण करायचे आहे का? तर आजच भेट द्या बेले हॉस्पिटल मटर्निटी नर्सिंग होम व वंध्यत्व निवारण केंद्राला, जयस्तंभ चौक, परतवाडा. उपलब्ध सुविधा: sonography, normal delivery, caesarean section, गरोदरपणातील समस्यांवर योग्य अनुभवी डॉक्टरांकडून उपचार, गर्भाशयावरील गाठींची शस्त्रक्रिया, शासनमान्य गर्भपात सुविधा, कुटुंब नियोजन शस्त्रक्रिया, वंध्यत्व निवारण उपचार, मासिक पाळी संबंधित समस्या. आता या सर्व समस्यांवर अनुभवी डॉक्टरांचं मार्गदर्शन मिळवा. डॉक्टर रोहिणी स्वप्नील वेले, प्रसूती व स्त्रीरोग विशेषज्ञ, वंध्यत्व निवारण तज्ज्ञ व लॅप्रोस्कॉपिक सर्जन. अपॉइंटमेंटसाठी संपर्क 8369534911.